तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो जायगावमध्ये आणि जायगावमध्ये आज ओपनचं भव्य दिव्य असं की नाही मैदान भरवण्यात आलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैलं आलेले आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
झेंडेवाडी.
झेंडेवाडी. बैलाचं नाव काय म्हणलं?
पक्या शेट.
अं, कुठं राहिला होता?
आपलं आत्ता बोरचं मैदान झालं का?
हां.
एक लाखाचं, एक नंबरचा मानकरी.
अच्छा, आज कोणासोबत आहे?
आज अं, पक्षा.
कुठला?
गोलींचा.
अच्छा, चालतंय. फोर बाय फोर कुठून आलात आपण?
गजा. मावळ.
मावळ का?
हो.
मालकांचं नाव सांगा की.
नारायण विठ्ठल गाजळे सरपंच.
अं, आज कोणासोबत आहे?
आज घरचाच आहे साज.
घरचंच आहे का? कुठला?
शिरप्या.
शिरप्या का?
हो.
चल. नाव सांगा हे आपलं.
करण मसुगडे.
कुठून आलात आपण?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी का? बैलाचं नाव काय?
मोरा.
अं, आज कोणासोबत आहे?
आज इथलाच आहे.
इथलाच आहे का? म्हणजे जायगावमधलंच बैल आहे. चालतं. मित्रांनो, खेड शिवापूर पुणे इथून आहे का नाही वजीरसुद्धा आला आहे बघा, नऊशे सोळा जायगावच्या मैदानात दाखल. अं, नाव सांगा दादा आपलं.
राजेश्वर जळेकर, आपगाव, पुणे.
पुणे का? अं, बैलाचं नाव सांगा की.
रायबा.
आज कोणासोबत आहे?
बैल आज बाबा पाटील कुमटे.
बरं बरं. नाव सांगा बैलाचं.
राम.
आपलं नाव?
पिकू शेट.
कुठून आलात आपण?
पाटण तालुका.
बरं बरं. आज कोणासोबत आहे?
आज ह्याला सातारकर संघ.
सातारा. सात. मित्रांनो, बलमासुद्धा एक नाही अं, जायगावच्या मैदानात दाखल झाला आहे. आता त्यांचे मालक मंडळी सगळी काही इथं झोपलेत, आराम करतायत, लय लांबून आलेले दिसत आहेत. नाव सांगा की.
खंडाळ्याचं ते.
खंडाळकरांचा तेजा.
तेजा.
आज कोणासोबत आहे?
नाही माहिती, शेट येणार पाठीमागे.
होय, बरं. सांगा की बैलाचं.
रगील निडळकरांचा रगील.
निडळकरांचा रगील का? आज बऱ्याच दिवसानं मैदानात आलाय.
हो, मुंबईमध्ये होता.
नाव सांगा हे बैलाचं.
रॉकी.
रॉकी. गाव कुठलं?
धरमपुरी.
धरमपुरी. आज कोणासोबत आहे?
रगील संघ.
काय बैलाचं?
पिस्तूल.
पिस्तूल. गाव कुठलं?
रामेश्वर.
रामसोडी का? आज कोणासोबत आहे?
गुरु.
गुरु का?
बोरकरांचा गुरु.
चल.
गुरु.
गुरु का? कुठला?
बोर.
बोर का? सांगा हे बैलाचं.
रगील निडळकरांचा रगील.
निडळकरांचा रगील का? आज बऱ्याच दिवसानं मैदानात आलाय.
हो, मुंबईमध्ये होता.
नाव सांगा बैलाचं.
रॉकी.
रॉकी.
हा.
गाव कुठलं?
धरमपुरी.
धरमपुरी.
हा.
आज कोणासोबत आहे?
रगेल संघ.
नाव सांगा.
पेढा पंचेचाळीस पंचेचाळीस.
पेढा का? पंचेचाळीस पंचेचाळीस. गाव कुठलं?
कडगुण.
कडगुणकरांचा पेढा. आज कोणासोबत आहे?
आज सूर्या बरोबर.
सूर्याबरोबर.
वर्धनगडचा. सूर्या, वर्धनगडचा सूर्या.
वर्धनकरांचा सूर्या. आणि पलीकडला?
तो सुंदर.
सुंदर का?
हा.
ते पण वर्धनगडचंच आहे.
वर्धनगडचा.
नाव सांगा.
ओमकार बोल.
गाव कुठलं?
तडळ फलटण.
बैलाचं नाव काय?
शाहीर.
शाहीर. शिरप्या का? गाव कुठलं?
देवरी पत्रवाडी शिरवळ.
शिरवळ का? कुठलं?
कोपर्डे.
कोपर्डेकरांचा जम्या का?
जम्या.
साहेब्या. कुठलं?
कालवड.
कालावडेकरांचा. गाव कुठलं?
कालवडी कालवडी.
आज अं, कोणासोबत आहे?
इथलं.
इथलंच.
राणा आहे खेडशो.
खेड शिवापूरकरांचा राणा.
रान.
आज कोणासोबत आहे?
चिक्क्यासोबत.
कुठलं?
हिंगणगाव.
हिंगणगावकरांचा चिक्या का? मालकाचं नाव सांगा की.
अजित पैलवान कुंड.
नाव सांगा हे बैलाचं.
मल्हार बासष्ट बासष्ट.
मल्हार बासष्ट बासष्ट. गाव कुठलं?
पळस मंडळ.
पळस मंडळ. तुमच्या इथलं ल लक्ष पण पळतो ना?
हो.
आज कोणासोबत आहे?
आज इथं गावचाच आहे.
होय, चालतं.